नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उचललेल्या धाडसी आणि क्रांतिकारी पावलाचं सर्वसामान्यांकडून स्वागत होत आहे. बनावट चलनी नोटा, काळा पैसा तसंच दहशतवाद्यांना होत असलेला निधीचा पुरवठा याला पायबंद घालण्यासाठी सध्या चलनात असलेल्या पाचशे आणि एक हजाराच्या नोटा काल मध्यरात्रीपासून रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला. दूरदर्शनवरून देशवासियांशी थेट संवाद साधताना पंतप्रधानांनी यानंतर पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या संपूर्णपणे नव्या नोटा चलनात येणार असल्याचंही सांगितलं. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद यांमध्ये असणाऱ्या गुंतागुंतीच्या संबंधांमुळे देशाची पूर्ण व्यवस्था आतून खिळखिळी होते, यावर उपाय म्हणून हा निर्णय घेतल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. मध्यरात्रीपासून रद्द होत असलेल्या पाचशे आणि एक हजाराच्या नोटा दहा नोव्हेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत बँकेत तसंच टपाल खात्यात जमा करता येणार आहेत. ज्यांना काही कारणामुळे हे शक्य होणार नाही त्यांना रिझर्व्ह बँकेत ओळखपत्र सादर करून नोटा बदलण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मात्र आज सर्वसामान्य व्यवहारासाठी बँका आणि एटीएम यंत्र बंद ठेवण्यात आली आहेत. उद्या काही एटीएम यंत्र सुरू राहण्याची शक्यता आहे. तसंच सरकारी इस्पितळांमध्ये पैसे भरण्यासाठी, रेल्वे, सरकारी बस, विमानांच्या तिकिटांसाठी, स्मशानांमध्ये पैसे देण्यासाठी तसंच पेट्रोल पंपावर अकरा नोव्हेंबरच्या रात्रीपर्यंत हजार आणि पाचशेच्या जुन्या नोटा वापरण्याची मुभा देण्यात येत आहे, असंही ते म्हणाले. चलनी नोटांमध्ये होणाऱ्या या संक्रमणाच्या काळात देशवासियांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. दरम्यान हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे वाढती मागणी लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकेनं पाचशे रुपयांखालील किमतीच्या चलनी नोटांचं उत्पादन वाढवलं असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉ उर्जित पटेल यांनी सांगितलं. नवीन चलनी नोटा लवकरात लवकर व्यवहारात आणण्यासाठी रिझर्व्ह बँक प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक तसंच वित्त मंत्रालयानं नियंत्रण कक्ष स्थापन केल्याचं आर्थिक व्यवहार सचिव शशिकांत दास यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत होईल असा ठाम विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. यामुळे अर्थव्यवस्थाही मजबूत होईल असं ते म्हणाले. या निर्णयामुळे अधिकृत व्यवहार वाढतील असंही जेटली यांनी म्हटलं आहे. नवं चलन छापण्याची प्रक्रिया बऱ्याच काळापासून गुप्तपणे सुरू असल्याची माहितीही जेटली यांनी दिली. काळा पैसाधारकांनी काळा पैसा पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांमध्ये ठेवला होता. प्रामाणिक पैसे मिळवलेल्या नागरिकांना या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसून सरकारच्या या निर्णयामुळे प्रामाणिक माणूस खुश आहे असंही जेटली म्हणाले.
डेमोक्रॅटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष बनले. आज झालेल्या मतमोजणीत ट्रम्प यांना दोनशे शहात्तर इलेक्ट्रल व्होट्स मिळाले, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी हिलरी क्लिंटन यांना दोनशे अठरा व्होट्सवर समाधान मानावं लागलं. विजयी झाल्यानंतर अमेरिकेला उद्देशून केलेल्या भाषणात मी सर्व अमेरिकी जनतेचा राष्ट्राध्यक्ष आहे, असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. आपल्याला अमेरिकेची सर्व स्वप्न पूर्ण करायची असून या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवण्याचं आव्हान आपल्यासमोर आहे, असं ट्रम्प म्हणाले. अमेरिकेची आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर भर देतानाच लाखो अमेरिकी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं. सर्वसामान्य जनतेनं दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करू, असं ते म्हणाले. सर्व अमेरिकन जनतेनं एकत्र येण्याची हीच वेळ आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. आपण सर्व देशांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणार असल्याचंही ते म्हणाले. हिलरी क्लिंटन यांनी दूरध्वनीवरून आपलं अभिनंदन केलं, असंही ट्रम्प म्हणाले. हिलरी यांनी देशाची सेवा केली असल्याचे गौरवोद्गार ट्रम्प यांनी काढले. Make in America great America असा नारा ट्रम्प यांनी दिला. ट्रम्प यांच्या विजयामुळे आठ वर्षांच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या हातात सत्ता आली आहे. उद्योगपती ते राजकारणी हा ट्रम्प यांचा प्रवास लक्षवेधी आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर तीनशे एकोणचाळीस अंकांची घसरण होऊन तो सत्तावीस हजार दोनशे त्रेपन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे बारा अंकांची घसरण होऊन तो आठ हजार चारशे बत्तीस अंकांवर बंद झाला. पाचशे आणि हजारच्या नोटा रद्द करण्याचा सरकारचा निर्णय, अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांची बाजी यांचा परिणाम आज शेअर बाजारामध्ये सकाळच्या सत्रात दिसून आला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सुरुवातीच्या सत्रात एक हजार सहाशे एकोणनव्वद अंकांची तर निफ्टीत पाचशे एक्केचाळीस अंकांची घसरण झाली होती. नंतर मात्र बाजार सावरला. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथं आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडनं चार बाद तीनशे अकरा धावा केल्या. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडची सुरुवात काहीशी अडकलेला ॲलेस्टर कुकनं एकवीस तर हसीब हमीद एकतीस धावा करून तंबूत परतला. बेन डकेटही केवळ तेरा धावा करू शकला. त्यानंतर मात्र रूटनं शतकी खेळी करत इंग्लंडचा डाव सावरला. त्याला मोईन अलीनं नाबाद नव्याण्णव धावा करत चांगली साथ दिली. आर अश्विननं इंग्लंडचे दोन गडी बाद केले तर उमेश यादव आणि जडेजानं प्रत्येकी एक फलंदाज बाद केला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.